जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटगाव येथील वर्ग तिसरी आणि वर्ग चौथीचे विद्यार्थी आपला राज्य महाराष्ट्र, या महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्हे एकमेकांना जोडून महाराष्ट्राचा एक सुंदर नकाशा बनवून राहिलेले आहेत. सर्व विद्यार्थी एकमेकांना मदत देखील करून राहिलेले आहेत. कोणता जिल्हा कोणत्या जिल्ह्याच्या शेजारी आहे त्यानुसार त्यांचा क्रम मांडून हा सुंदरसा नकाशा बनवून राहिलेले आहेत. अखेर विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचा संपूर्ण नक्ष नकाशा व्यवस्थितरित्या तयार केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन.